बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ रामगिरी महाराजांचं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हिंदू बचाव मोर्चा, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांनी माजी खासदार यांच्या कार्यालयाजवळ आयोजित आंदोलनस्थळी मार्गदर्शन करताना तिरंगा घेऊन संविधानाची भाषा करणारे असा उल्लेख करत जलील यांच्यावरती निशाणा साधलाय. काय म्हणाले आहेत रामगिरी महाराज, आपण एकदा स्वतःच बघा.
अन्याय करूच नये, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देशून होतं. आणि बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवर अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत, एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत. पण संविधानावर जर तुमचा विश्वास आहे, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता आहे? शिरतनसे जुदा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे? विश्वास ठेवा ना संविधानावर. सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं. आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय 23 तारखेला आपण पाहिला. अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय, पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो, पण अशा प्रकारची वाट पाहू नये. सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात हिंदू जनजागरण समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज सकाळी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी विविध धर्मगुरूंची प्रमुख उपस्थिती होती. या आंदोलनामध्ये सहभागी नेत्यांनी आणि धर्मगुरूंनी आंदोलनाबाबत विचार प्रकट केले आहेत.
बांगलादेशमध्ये
कायद्यांमध्ये काहीतरी कॉन्ट्रडिक्शन निर्माण होतं, तेव्हा मुस्लिम हे कोणत्या कायद्याचं पालन करतील?
हिंदू नागरिकांवर होणारा अत्याचार, त्या अत्याचारामध्ये आक्रमण होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशमधील तमाम हिंदू जनतेला संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे.
तर डॉक्टर आंबेडकर म्हणतात की त्यांचा धर्म त्यांच्यासाठी सर्वोपरी असतो. परंतु भारतामध्ये हे चालणार नाही. भारतामध्ये सर्वात मोठा ग्रंथ कोणता असेल तर तो भारतीय संविधान आहे. त्यामुळे भारतीय संविधानाच्या कक्षेत राहून या सर्व मंडळींना काम करायला लागेल.
कुठल्याही प्रकारचं आक्रमण किंवा कुठल्याही प्रकारचा अत्याचार त्यांच्यावर होऊ नये, या बांगलादेशच्या सरकारला जागृत करण्याकरता आज आमचं आंदोलन आहे.
राजकीय इच्छाशक्तींना सुद्धा त्यासाठी प्रयत्न करायला लागतील आणि जे काही संविधान विरोधी कायदे आहेत ते आपल्याला या संविधानातनं वक्फ बोर्डासारखे समान नागरिक कायदा हे कायदे आले पाहिजे.
या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही बांगलादेशच्या सरकारला सांगू इच्छितो की आपण हिंदू जनतेला बांगलादेशमध्ये प्रोटेक्शन द्यावं.
या ठिकाणी महंत.
आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहे. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझं सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पावलं उचलले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो त्या अत्याचाराबद्दल, नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे. आपण एकीकडे
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे. तुम्हाला तुमची विनंती, म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं, ते उदाहरण फार मोठं आहे. ते कुणाबद्दल आहे? कोण पाय उचलतं?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा, काही वाक्यावर.
कोणत्या वाक्यावर?
ते आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
बरं,
तुम्ही भुक्कड म्हटले
नाही, भुक्कड म्हणजे मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते.
म्हणला, कुत्रे म्हणला.
काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही का? मी बांगलादेशात पाकिस्तानला म्हणतो भुक्कड. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठल्या बदल होत नाही. अशा लोकांमध्ये जर बदल होत नसेल तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान का जमिनी
हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेल्या आहेत त्या विषयावर आम्ही बोलतो.
वक्फ बोर्डावर पण तुम्ही बोलला.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोलला. तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे.
पोलिसांनी कुठे नोटीस दिली?
पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला.
वक्फ बोर्ड विरोधात तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?